ओम शांती. आज 22/6/2025 ची अव्यक्त बापदादांची मुरली आहे. रिवाईज तारीख आहे 15/2/2005. मुरलीचं टायटल आहे, आता स्नेह व सहयोगाची रूपरेखा स्टेजवर आणा व प्रत्येकाला गुण आणि शक्तीची सप्रेम भेट द्या. आज परमात्मा बाप परमात्मा प्यारे अधिकारी मुलांना पाहत आहे. हे परमात्मा प्रेम विश्वात कोट्यामधून कुणालाहीच प्राप्त होते, ज्याला बाबा सांगतात कोटों में कोई और कोई में भी कोई को मिलता है. परमात्मा प्रेम हे निस्वार्थ प्रेम आहे. परमात्मा प्रेम हेच ब्राह्मण जीवनाचा आधार आहे, जीवन दान आहे. जीवन रमणीक नाही तर जीवन हे सुख रुख आहे. परमात्मा प्रेम हेच जीवनाला साथ पण देत असतात आणि सहयोग पण देतात. जिथे प्रेम आहे तिथे सर्व काही सहज मिळते, मेहनत समाप्त होते. परमात्म्याच्या मध्ये लीन होत नाही, परंतु परमात्म्याच्या प्रेमामध्ये लीन होत जातं. आज बाबा सांगतात की जे परमात्मा प्रेमी आहेत त्यांची निशाणी काय असणार आहे, तर ते बाबांच्या आज्ञानुसार चालणार आहे. बाबांची पहिली आज्ञा आहे, मुलांनो ज्ञानी भव, पवित्र भव, योगी भव. परमात्मा प्रेमामध्ये जर त्रुटी असेल तर अनुभव न होण्याचे कारण लगेच आपल्याला समोर येतात. जिथं देह अभिमान आहे, परमात्म्यावरती आपलं निस्वार्थ प्रेम नसेल तर परमात्म्याची प्राप्ती देखील आपल्याला अनुभव होणार नाही. बाबा सांगतात हे तुमचं बुद्धिरूपी झोळीला लिकेज आहे, छेद आहे आणि ते छेद आहे पुराणे स्वभाव संस्कार आणि हा पुराणा संसार, ज्याला बारंबार बुद्धी ज्याच्यामध्ये जाईल त्याला परमात्मा प्रेमाची अनुभूती कधीही होणार नाही. बाबा म्हणतात जर संसाराचं आकर्षण जीवनामध्ये राहिलं तर ब्राह्मण जीवनाचं श्रेष्ठत्व हे सुद्धा अनुभव होणार नाही. मग बाबा सांगतात की मुलांनो, आता तुम्हाला परमात्म्यामध्ये लीन व्हायचं नाही, परंतु परमात्म्याच्या प्रेमामध्ये तुम्हाला लवलीन होऊन जायचे आहे.
आणि बाबा म्हणतात की मुलांना, प्रत्येक मुलाची जन्मपत्री मला तर माहीतच आहे, तरी देखील मुलं माझ्याशी किती खरं राहतात, किती खरं वागतात, बाबा हे जाणू इच्छितात. म्हणून बाबा सांगतात की माझा या धर्तीवरती असलेला प्रत्येक ब्राह्मण बच्चा हा विशेष आहे, लाडला आहे, 5000 वर्षानंतर भेटलेला आहे, म्हणून तो सिखिलदा आहे, नवसाचा आहे. बाबा म्हणतात की मुलांना, प्रत्येक मुलाला जन्म होताच बाबांचं वरदान प्राप्त झालेलं आहे आणि आता समयानुसार मुलांना परिवर्तन होणं गरजेचं आहे. काही मुलांना परिवर्तन होणं अवघड का जातं? तर बाबा सांगतात की स्वभाव संस्कार हे अनेक जन्माचे इमर्ज होत असतात. आता प्रकृती जी आत्मा आहे, प्रकृतीवर विजय मिळवणारे आत्मे ते आपल्या स्वभाव संस्कारांना जर जिंकू शकत नसतील, त्याच्यावर विजय प्राप्त करू शकत नसेल, तर बाबा सांगतात काय पुरुषार्थ आहे. आता तुम्ही एक दुसऱ्याला सहयोग देत चला, विशाल बुद्धी बनवा, एक दुसऱ्याबरोबर मिलनसार होऊन राहा, दुसऱ्याचा सहारा बना, शिक्षा अवश्य द्या, सावधानी अवश्य द्या, परंतु प्रेमाने द्या, तरच विजय माळेमध्ये तुम्ही ओवले जाणार आहे. बाबा म्हणतात विशेष गुण आणि शक्तीच्या आधारे दुसऱ्याची कमी कमजोरी समाप्त करा. किनारा भले करू नका, सहयोग द्या, दूरदृष्टी ठेवा, कुणालाही खाली पडू देऊ नका, शक्तीची एक दुसऱ्याला सप्रेम भेट द्या आणि तीच लिफ्ट त्याला जीवनामध्ये उंच उठवण्यासाठी मदत करेल. आपल्या दृष्टी आणि वृत्तीने वातावरणामध्ये आता बदल करा. मुखातून प्रत्येकाच्या हे निघालं पाहिजे की आमचे हे इष्टदेव आम्हाला भेटलेले आहे. बाबा सांगतात मुलांना, तुमचं ब्राह्मण जे संघटन आहे ते आता असं मजबूत करा. बापदादांना ह्या गोष्टीची खुशी होईल आणि जे बघणारे भक्त आहेत त्यांनाही अनुभव होईल की आमचे इष्टदेव आत्मे, पूजनीय आत्मे आम्हाला पुन्हा भेटलेले आहे आणि सर्व भक्त आपल्या इष्टदेवांची वाट सुद्धा पाहत आहे. बाबा म्हणतात आता तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करा, पुरुषार्थ करा, त्यांची वाट पाहणं आता तुम्ही बंद करा, कारण प्रत्येक भक्त मंदिरामध्ये जाऊन आपल्या इष्ट देवतांच्या दर्शनासाठी त्रासलेले आहे.
आजकाल दोन गोष्टींवरती फार भर दिला जात आहे आणि त्या दोन गोष्टी कोणत्या, तर एक आहे एक्सरसाइज आणि दुसरं आहे डायट. आरोग्यासाठी ह्या दोन गोष्टींकडे लक्ष दिलं जातं. बाबा आपल्याला सांगतात, आपलं जर आंतरिक रीतीचं स्वास्थ्य चांगलं ठेवायचं असेल, मानसिक दृष्ट्या मनुष्याला तंदुरुस्त राहायचं असेल, तर त्याच्यासाठी दिवसभरामधून अशरीरी होण्याची एक्सरसाइज आपण ही वारंवार केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे डाएट केलं जातं या ठिकाणी बुद्धीला बळ प्राप्त होण्यासाठी खानपानची शुद्धी हीही आपण ठेवली पाहिजे. बाबा म्हणतात की सध्या मनाच्या मौनने सेवा करणारे, नवीन नवीन युक्त्या करणारे सिद्धी स्वरूप आत्मे आहात. आता अशी मौन करा की मनामध्ये कुठलेही व्यर्थ संकल्प चालता कामा नये. जसं मुखाने आवाज न काढणे त्याला मौन म्हणतात, तसे संकल्पात व्यर्थ नसणे म्हणजे हे खरे मौन आहे. यामुळे मेहनत वाचते, वेळ वाचतो आणि कमी वेळामध्ये जास्त कामे होतात. साधना कमी आणि सिद्धी जास्त मिळेल आणि मेडिटेशनचे दिवसेंदिवस महत्त्व वाढेल. बाबा म्हणतात, जो स्वतः समर्पित बुद्धी राहतो त्याला स्वतःच सर्वांचा सहयोग हा आपोआप मिळत असतो. म्हणून बाबांचे तुम्ही उजवे हात आहात, तर बाबांनाही मदत करा, विश्वालाही मदत करा आणि विश्वातील प्रत्येक आत्म्याला आपला हातातला हात द्या, तरच सर्वांकडनं आपल्याला सहजपणे हा सहयोग मिळत राहील. ओम शांती.